नंदुरबारात उष्णतेचा कहर, आरोग्य विभाग सज्ज. नंदुरबार जिल्ह्यात तापमानाचा पारा त्रेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढल्याने उष्णतेची लाट आली आहे. जिल्हा आरोग्य विभागाने तातडीने पावले उचलली असून जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रे आणि उपकेंद्रांमध्ये उष्माघात कक्ष तयार केले आहेत. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे यांनी नागरिकांना गरजेशिवाय घराबाहेर न पडण्याचे आणि भरपूर पाणी पिण्याचे, उन्हात खेळणे टाळण्याचे आवाहन केले. डोकेदुखी, चक्कर येणे किंवा मळमळ झाल्यास त्वरित वैद्यकीय मदत घेण्याचा सल्ला त्यांनी दिलाय. सध्या शाळांना सुट्ट्या असल्याने मुलांची विशेष काळजी घेण्याचे आणि त्यांना डिहायड्रेशन पासून वाचवण्यासाठी पुरेसे पाणी देण्याचे आवाहन आरोग्य विभागाने केले आहे. नागरिकांनी उष्णतेपासून बचाव करण्यासाठी सतर्क राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
आम्ही डॉक्टर रवींद्र सोनवणे, जिल्हा आरोग्य अधिकारी, नंदुरबार. उष्माघातासाठी आपण आपल्या जिल्ह्यातील ज्या एकूण त्रेसष्ट प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि उप उपकेंद्र जवळपास दोनशे नव्वद उपकेंद्र आपल्याकडे आहेत, तर येथील जे वैद्यकीय अधिकारी आहेत किंवा समुदाय आरोग्य अधिकारी आहेत या सर्वांना आपण उष्माघातासाठी तयार राहायला लावलेलं आहे. उष्माघाताचे जे पेशंट येतील याच्यासाठी प्रत्येक आरोग्य संस्थेमध्ये दोन किंवा एक बेड त्या ठिकाणी आपण रिझर्व्ह ठेवलेला आहे आणि त्याच्यासोबतच उष्माघातासाठी लागणारे जे काही औषधं आहेत हेही पुरेपूर साठा उपलब्ध करून ठेवण्यासाठी आपण सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. सोबतच जे काही पेशंट रुग्ण आपल्याकडे उष्माघातासाठी येतील यांना वेळेवरती संदर्भ सेवा भेटावी म्हणून ॲम्ब्युलन्सची सुद्धा आपण व्यवस्था करणं, ॲम्ब्युलन्ससुद्धा सुस्थितीत ठेवण्याबद्दल सर्वांना सूचित केलेलं आहे. या निमित्ताने मी आपल्या नंदुरबार जिल्ह्यातील जे काही आपले लोकांना मी आवाहन करू इच्छितो की सध्या आपल्याकडे जवळपास एक ते दीड महिना अजून उन्हाचं प्रमाण हे बऱ्यापैकी जास्त राहणार आहे. तर गरजेनुसारच आवश्यकता असली तरच आपण घराच्या बाहेर जावे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण उन्हा उन्हामध्ये फिरता कामा नये. अपवादात्मक स्थितीमध्ये जर घराबाहेर जावं लागलं तर त्यासाठीचे जे काही प्रतिबंधात्मक योजना आहेत, जसे की उपरणं असतील किंवा टोपी असेल किंवा एखादी छत्री वगैरे घेऊनच बाहेर पडावे, तोंडाला मास्क वगैरे लावणं हे पण तेवढंच गरजेचं आहे. लहान मुलांनासुद्धा या प्रसंगी उन्हाच्या वेळी बाहेर पडू देणं थोडंसं धोक्याचं राहील. आणि सोबतच उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त पाणी आपण पिणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला डिहायड्रेशन होणार नाही आणि शक्यतो सकाळी किंवा सकाळी लवकर किंवा संध्याकाळी या वेळेमध्येच बाहेर पडावे, जेणेकरून आपल्याला उष्माघाताचा त्रास होणार नाही. तरी लोकांनी सुद्धा या संदर्भात स्वतः काळजी घेणं खूप आवश्यक आहे. आरोग्य विभागाने याच्यासाठी सर्व संस्थांवरती, मग प्राथमिक आरोग्य केंद्र असतील किंवा ग्रामीण रुग्णालय असतील, उपजिल्हा रुग्णालय असतील किंवा सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी आपल्या पद्धतीने उपाययोजना केलेल्या आहेत. आणि सद्यस्थितीत आजपर्यंत कुठल्याही प्रकारच्या रुग्णाची उष्माघातामुळे रुग्ण ॲडमिट झाल्याची किंवा मृत्यू झाल्याची आपल्याकडे नोंद नाही.